हॅलो फ्रेंड्स, मी shital patil. मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या YouTube channel fashion designer Shital with 2 stars. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर अशी आपण लहान बाळाची टोपी बघणार आहोत आणि ही khan म्हणजे khan कपड्यापासून केलेली आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका मीटरमध्ये फ्रॉक कसा स्टिच करायचा आणि त्याच्यासोबतच राहिलेल्या कपड्यामध्ये पर्स पण दाखवलेली आहे, कटिंग stitching दोन्ही पण. जर बघितलं नसेल तो व्हिडिओ तर प्लीज बघा. आणि या आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच कपड्यामधून राहिलेल्या कपड्यामध्ये आपण टोपी बघणार आहोत. खूपच सुंदर अशी टोपी आहे आणि खूपच पटकन होण्यासारखी आहे. कटिंग stitching दोन्ही पण तुम्हाला मी पुढे सांगतेच आणि एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि सुरुवात करण्याआधी एकच रिक्वेस्ट आहे नेहमीप्रमाणे की आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा, मी राहिलेला कपडा जो आहे तो इथे फोल्ड करून घेते या पद्धतीने. इथे फोल्ड बाजू जी आहे ती आपल्या बाजूला पाहिजे. इथे मी 5 इंचावरती मार्किंग करणार आहे, इथे बघू शकता. आणि जी बंद साईड आहे म्हणजे फोल्डिंगची बाजू आपण घेतली होती ना, ते बंद साईडपासून आपण 1.5 इंच घ्यायचं आहे. 1.5 इंच घ्यायचं आणि पुढे 5 इंच, हे लक्षात ठेवा. आणि इथे आता उंची जी घ्यायची आहे आपल्याला ती सांगते मी. इथे सरळ रेष मारून घेतली. आता हे जर म्हणजे समजा लहान बाळाचा 14 आहे म्हणजे पूर्ण राऊंड, तर 14मध्ये आपण 7 घेणार आहोत अर्धा आणि त्याच्यामध्ये आपण 1 इंच प्लस करणार आहोत, म्हणजे टोटल मी इथे 8 इंच घेतलेला आहे उंची. ही झाली 8 इंच उंची घेतली, वरती 1.5 घेतलं, पुढे 5 घेतलं, उंची 8 घेतली. आता इथे मी काय करणार आहे, अर्धाच इंच फक्त घेणार आहे. भरपूर जण काय करतात, ज्यांना ही टोपी माहिती असेल स्टिच करायची ती लोकं 1 इंच 0.75 इंच असं घेतात, तर घेऊ नका, कारण मागच्या साईडला गळ्याच्या साईडला वरती उचललं जातं. आता इथे बघा, मी ह्या साईडला अर्धा इंच घेऊन अशी तिरकी रेष घेतलेली आहे. आता हे आपल्याला इथं मध्य एक घ्यायचा आहे आणि तिन्ही पण पॉईंट आपल्याला राऊंड आकारामध्ये घ्यायचे आहेत. इथे बघा, हे तिन्ही पण पॉईंट आपल्याला एकत्र घ्यायचे आणि राऊंड आकार मस्तपैकी असा घ्यायचा आहे. आणि मी जसं तुम्हाला म्हणलं मागच्या साईडला म्हणजे अर्धा इंचच फक्त घ्या, 0.75 इंच आणि 1 इंच घेऊ नका, कारण का तिथे आपण चिवून घेतो बॅक साईडला मानेच्या वरती, तर तिथे काय होतं लहान बाळाला वरच्या साईडला जास्त सरकलं जातं काय काय टोपी, तर त्यावेळेला तिथे म्हणजे ते जास्तच वरती सरकू नये त्यासाठी अर्धा इंचच पुरेसा आहे. 1 इंच वगैरे जास्त घेतलं तर मग ते थोडंसं म्हणजे लहान बाळाला त्रास होतो झोपल्यावरती, तर तेवढी काळजी घ्यायची. आता इथे बघा, थोडीशी आपल्याला लांबडी पट्टी पाहिजे, ती लांबडी पट्टी आपण इथे फोल्ड करून घेणार आहोत. इथे बघा, वर पुढे आपल्याला कॅपसारखं दिसलं पाहिजे ना, तर त्यासाठी आपण इथे असं फोल्ड करून पट्टी घ्यायची आहे. जसं मी इथे करते ना त्याच टाईपमध्ये फोल्ड करून मी इथे अजून एक असा फोल्ड करून घेतला उभा.
इथे तुम्हाला दिसते उभा फोल्ड घेतला आणि पुन्हा एकदा असं घेतला. तर हे झाले आपले किती झाले फोल्ड, 4 फोल्ड झाले का, खाली एक झाला आणि वरती एक, पण आपल्याला बंद साईड पाहिजे ह्या पद्धतीने लक्षात घ्या. फोल्ड करून पुन्हा एक फोल्ड घेतलेला आहे. बंद साईड आपल्याला हवी, तर तुकडे तुकडे जोडलेले वगैरे असे नकोत, नाहीतर ते खराब दिसेल. आता इथे बंद साईडला आपण 2 इंच घेणार आहोत. उंची जी घेतली होती ना 8 इंच आपली टोटल मार्जिन पकडून आली होती तीच घ्यायची आहे इथे. आणि खाली आपण 1 इंच घेणार आहोत. वरती 2 घेतलं ना तर खाली आपण इथे 1 इंच घ्यायचं आहे. हे सुद्धा मी मार्जिन पकडून घेतलेलं आहे. आता इथून आपण असा थोडासा कव आकार कसा असतो तसा घ्यायचा, तिरकी रेष नाही घ्यायची, कव आकारमध्ये घ्यायचं थोडंसं. आणि इथे आपण cut करून घेऊयात. तर आपलं हे झालेलं आहे. आता जे आपला म्हणजे चूनचा भाग आहे त्याला आपण आणि पर्स हे इथे मी राहिलेल्या कपड्यामध्ये पर्स केली होती ती तुम्हाला दाखवलेली आहे मागच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही जाऊन बघू शकता. आता इथे मी एकाच पार्टचा फक्त अस्तर cut करून घेतलेला आहे, तुम्हाला दिसतंय. आणि हे जे आपण डबल फोल्ड केले ते आपल्याला पुढे लागणार आहे, त्यामुळे तिथे अस्तरची काही गरज लागणार नाही. आता इथे आपण खालच्या बाजूने पहिल्यांदा आपण स्टिच करून घेऊयात. जो खालचा बाजू होता ना आपण अर्धा इंच घेऊन आपण तिरकी रेष मारली, तिथून आपण स्टिच करून कट्स मारून दुमडून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर असं होतं, मस्त असा दिसतो हा. म्हणजे टोपी जी आहे लहान बाळाला खूप उठून दिसते. तुम्ही स्वतः घरी हातावर पण स्टिच करू शकता, असं नाही की मशीनवरतीच केली पाहिजे, तुम्ही हातावर पण ही टोपी स्टिच करू शकताय. आता इथे बघा दाब स्टिच करून आपण आहे ना राहिलेला कपडा तो पूर्ण स्टिच केलेला आहे आणि जे एक्स्ट्रा कपडा होता तो आपण cut करून घेतला. इथं सेंटर घेते मी, जिथे आपण चिवून घेणार आहोत वरच्या भागाला. आता इथे काय करते, दोन्ही पण बाजूला थोडं थोडं असं पॅक घेते, कारण की आपण त्या साईड म्हणजे जे आपण दुसरा पार्ट जो आहे त्याला आपण खालच्या बाजूने पॅक केलं ना तर ह्याला पण केलं पाहिजे खालच्या बाजूने. जर तुम्ही एखादी पायपिंग वगैरे लावणार असाल किंवा सेपरेट पट्टी लावणार असाल तर नाही केलं तरी चालतं इथे. आता इथे आपण फोल्ड करून घेऊयात. इथे पॅक झालं का आता आपलं मस्तपैकी, दिसायला पण फिनिशिंग खूप छान दिसते. आता इथे आपण चून पाडून घ्यायच्या आहेत, व्यवस्थित घ्यायच्या आपल्या त्या म्हणजे जी पट्टी आहे आपली पुढची त्या पट्टीला परफेक्ट तिथं बसली पाहिजे. इथे बघा मी मोजून बघते इथे अर्धे अर्धी परफेक्ट बसते का, तर इथे ठीक आहे. इथे बघा या पद्धतीने. आता त्या साईडला पण आपल्याला तेवढ्याच घ्यायच्या चून, जितक्या इथे घेतल्या तितक्याच आपण त्या साईडला पण घ्यायच्या, जेणेकरून आपलं तिथे व्यवस्थित दिसेल. आणि दोन्ही पण साईडला चून जास्तीत जास्त आपण सेम टू सेम म्हणजे अंतरावरती घेतलं तर बरंच आहे, दिसायला पण चांगलं दिसतं. आता कसं म्हणजे पावसाळ्याचे दिवस चालू आहे, थंडीचे दिवस चालू आहेत, तर लहान मुलांना हे असे म्हणजे पॅक एकदम कान वगैरे सगळे झाकले जातात मस्त असा, म्हणजे ही टोपी तर अतिशय चांगलीच आहे. आता खालच्या बाजूला बघा मी इथे दोनच फक्त चून घेते. आणि जर समजा तुम्ही ह्या पद्धतीने शिवला म्हणजे लहान बाळाची एकदम, तर तुम्हाला जर मोठी वाटत असेल तर तुम्ही खालच्या बाजूला इथे म्हणजे गळ्याच्या बाजूला गळा घेरला ना, थोडीशी मोठी वाटत असेल तर तुम्ही तिथे अजून चून घेऊ शकता.
आता इथे आपण सेंटर टू सेंटर व्यवस्थित बघायचं. मी cut टू cut घेते स्टिच करून. तुम्ही जर पहिल्यांदा स्टिच करत असाल, तुम्हाला माहिती नसेल तर सेंटर टू सेंटर घ्या. ह्या पट्टीचा आणि दोन्ही पण पार्टचा सेंटर काढून घ्या आणि सेंटरपासून सुरुवात करा. जसं आपण बाही वगैरे कशी जोडतो ब्लाऊजला त्या टाईपमध्ये तुम्ही जोडून घ्या. आता इथे मी सगळ्यात आधी आतल्या बाजूने स्टिच करून घेते. कधी पण आपण कोणता पण पार्ट असा आपल्याला जर डबल फोल्डमध्ये असा स्टिच करायचा असेल तर आपण पहिल्यांदा आतली बाजू जसं कॉलरला घेत असतो तसंच आपण आतल्या बाजूने पहिल्यांदा स्टिच करायचं. आता इथे बघा मी वरतून असं दुमडून स्टिच करून घेते. व्यवस्थित इथे काळजी घ्यायची. तुम्ही हवं तर इथे आपला कॅनव्हास पेपर असतो तो पण यूज करू शकता इथे. त्याने ती म्हणजे पट्टी जी आहे पुढची ती उभी राहील, दिसायला पण छान दिसेल. मी इथे यूज केलेली नाही, तुम्ही करू शकता तिथे. आता जर समजा जर तुम्ही म्हणजे एखादा प्लेन कपडा यूज करत असाल, आता इथे khan choli चा ब्लाऊज आहे ना, म्हणजे कपडा आहे, तर तो काय आपल्याला म्हणजे इथं काही जास्त डिझाईन करत बसायची गरज नाही आहे. लहान बाळाला तेच जास्त उठून दिसेल. आणि इथे फक्त जरासं जास्त उठून दिसण्यासाठी इथे जी आपण लटकनला दोरी लावतो ना, ती लटकनची म्हणजे मॅचिंग अशी दोरी मी इथे यूज करते, म्हणजे ते दिसायला चांगलं. एक आतला राऊंड मारून घेतला, आता बाहेरच्या साईडून पण थोडीशी जागा ठेवून असं राऊंड मारते जेणेकरून ते उठून दिसेल. आणि जर समजा तुम्ही इथे प्लेन कपडा यूज करत असाल, म्हणजे साधा सिंपल असा कॉटनमध्ये एखादा यूज करत असाल, तर तुम्ही काय करा तिथे म्हणजे त्या मी आता ही लावते ना, दोरी लावते ना, तर तिथे तुम्ही सरळ सरळ ना थोड्या थोड्या अंतरावरती जशी दाब स्टिच घेतो ना त्यामध्ये थोड्या थोड्या अंतरावरती तुम्ही स्टिच मारून घेऊ शकताय पूर्ण त्या पट्टीला, अख्ख्या पट्टीला तुम्ही घेऊ शकता. त्याने पण अतिशय उठून दिसतं किंवा वेगळ्या धाग्याने पण घेऊ शकताय, वेगळ्या कलरचा धागा वगैरे. तुम्हाला जर हवं असेल तर मी अजून एखादा व्हिडिओ बनवेल त्याच्यावरती, मग ते दिसायला पण खूप छान दिसतं. तुम्ही नक्की शेअर करेल मग नंतर मी एखादा दिवस. आता इथे खालच्या साईडला दोरी मी सेमच वापरते आणि खालून पण राऊंड घेते सेमच. तुम्हाला आवडल्यास तुम्ही एखादी म्हणजे सेपरेट पट्टी पण तिथं म्हणजे नाही का पायपिंगसारखी असते तर तशी तुम्ही लावून यूज करू शकता तिथे. तर इथे मी अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने पटकन होण्यासारखं आहे, अजिबात आपल्याला काय म्हणजे जास्त म्हणजे डोकं फोडत बसायची गरज नाही, पटकन होऊन जातं. लहान बाळाची टोपी म्हणजे काय इतकं काय अवघड नाही, पटकन होऊन जातं ते आणि दिसायला पण अतिशय सुंदर दिसतं. आता थोडासा अजून छान असा लूक येण्यासाठी मध्ये मी बोलावणार आहे, जेणेकरून ते अतिशय उठून दिसेल अजूनच लहान बाळ. आता इथे आपल्याला आणि खाली थोडेसे आपल्याला लटकन पण लावायचं आहे, म्हणजे एक एक थोडेसे म्हणजे एक एक लटकन लावायचं आहे. तुम्ही हवं तर तुम्हाला एक म्हणजे एकावर एक असे दोन लावू शकताय तुम्ही. इथे मी एकच लावते कारण की आधीच आपल्याला कपडा अतिशय कमी होता. तर इथे राहिलेला एकदम लास्ट जो होता पार्ट कपड्याचा तर त्याच्यामध्ये मी हे लटकन तयार करून घेते.
इथे झालं, एकदम छान असं तयार होते, म्हणजे दिसायला अतिशय सुंदर दिसतं. मला तर ही टोपी अतिशय आवडते, म्हणजे त्या ज्या स्क्वेअरमध्ये असतात किंवा वेगळ्या टाईपमध्ये असतात त्याच्यापेक्षा तर ही अतिशय उठून दिसते, लहान बाळ मस्त दिसतं. आणि नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि मला कमेंट होती, भरपूर दिवस झाले कमेंट होती या टोपीसाठी, म्हणजे लहान बाळाच्या टोपीसाठी, तर मला ते अपलोड करायला मिळतच नव्हतं. तर इथे बघा मी म्हणजे लटकन तयार केले खालचे. आता इथे आपण bow तयार करूया वरती मध्यमध आपल्याला लावण्यासाठी. तर इथे मी अंदाजे घेतलेला आहे, मध्ये गॅप ठेवलेला आहे, तुम्हाला दिसू शकतो इथे मध्ये गॅप ठेवला आहे, खालच्या बाजूला वरच्या बाजूला स्टिच करून घेतलं. आणि आता हे साईडचं स्टिच करून घेते. नॉर्मल bow जसं आपण तयार करतो त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता इथे आपण फोल्ड करून घेऊ. एकदम सुंदर असं दिसतंय, तुम्ही ट्राय करा, मला कमेंटमध्ये सांगा. आता इथे आपण चुनचुन टाईपमध्ये असं घेऊन इथे आपण स्टिच करून घेऊया. स्टिच नाही केलं तरी धाग्याने थोडंसं गुंडाळूनमध्ये घेतलं तरी चालतंय. गुंडाळून घेऊन नंतर तिथे एखादा स्टोन किंवा एखादा बटन वगैरे लावलं तरी छान दिसतं ते. आता इथे बरोबर मिडलला मी लावते इथे. इथे बघू शकता खूपच सुंदर होतंय. आणि मध्ये हे मी एक म्हणजे असं स्टोन टाईपमध्ये लावते जेणेकरून ते अजून उठून दिसेल. आणि तुम्ही ह्या पद्धतीने स्टिच करून सेल पण करू शकता, विकू शकता घरच्या घरी. तुम्ही पाहिलेच किती कमी आपल्याला कपडा लागतो, इतका पण नाही की जास्त लागतो कपडा वगैरे. आपल्याकडे ब्लाऊज वगैरे स्टिच करायला येतात तर त्यावेळेला बराच कपडा राहतो काय काय कपड्यांमध्ये, तर तुम्ही त्यामध्ये स्टिच करू शकताय. किंवा एखादा मीटर जर आणलात तर त्याच्यामध्ये अतिशय भरपूर असे सुंदर सुंदर तुम्ही असे टोपी तयार करून भरपूर होतील त्याच्यामध्ये. 1 मीटरमध्ये ना अति म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर टोप्या होतील. तर तुम्ही त्याच्यामध्ये स्टिच करून म्हणजे विकू शकता. तुम्ही तुमच्या म्हणजे जितके तुम्हाला प्राईस घ्यायची त्या हिशोबाने तुम्ही सेल करू शकता मस्तपैकी. कारण की आता सीझन म्हणजे आता सीझन म्हणजे आता थंडीचे वगैरे दिवस चालू आहेत, मग लहान मुलांना पटकन घेऊन घेतीलच, ठीक आहे. आणि जर तुमचे घरगुती जर विकले जात नसेल तर दुकानात वगैरे विचारायचं, म्हणजे जे आपले सेल करणारे जे साड्या वगैरे सेल करतात, लहान मुलांचे कपडे सेल करतात, तिथं विचारायचं की म्हणजे असं तुम्ही सेल कराल का आमचं, तर मग तुम्ही ते ठेवू शकता तिथे विकायला. त्यांना विचारून त्यांना जितकं घ्यायचं तितकं घेऊन द्या, तुमची जी मार्जिन आहे ती तुम्हाला मिळाली म्हणजे बस, या हिशोबाने तुम्ही ठेवा, ठीक आहे. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.